प्रिय विद्यार्थी, आदरणीय पालक आणि माझ्या सहकारी शिक्षक मित्रांनो, आजच्या या सोपी गोष्टमध्ये आज आपण या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका आपल्याला आता जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर डायट अर्थातच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, त्याचबरोबर शिक्षणाधिकारी यांच्याकडून या उत्तरपत्रिकांची फेरतपासणी होणार आहे आणि अशा प्रकारचे नुकतेच आदेश S C E R T Pune यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना सरसकट पास करण्याची पद्धत आता बदलली आहे याची आपल्याला जाणीव आहेच. मित्रांनो, त्याचबरोबर इयत्ता व आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट पास करणे बंद झाले आहे. सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा पारदर्शकपणे घेतली का, उत्तरपत्रिकांची तपासणी गुणदान बिनचूक आहे की नाही याची पडताळणी आता डायटचे अधिकारी व शिक्षणाधिकारी करणार आहेत. त्यासाठी सर्व शाळांना पाचवी व आठवीतील विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका वर्षभर जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे अर्थातच एस सी आर टी यांच्या माध्यमातून आता पाचवी व आठवीच्या परीक्षावर लक्ष ठेवले जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील शाळांमधील या इयत्तेतील अर्थातच इयत्ता पाचवी आणि आठवीतील वर्गातील या विद्यार्थ्यांची परीक्षा पारदर्शकपणे घेतली जाते की कसे याची पडताळणी प्राथमिक शिक्षणाधिकारी व जिल्हा शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी नेमून दिलेले डायटचे जे काही अधिकारी आहेत किंवा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून पडताळणी होणार आहे. काही दिवसापूर्वी मित्रांनो, पाच ते सोळा वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसंदर्भातला अहवाल प्रसिद्ध झाला आहे. त्यात इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना अंक ओळख, वजाबाकी, भागाकार देखील येत नसल्याची गंभीर बाब समोर आलेली आहे. अनेक विद्यार्थ्याला वाचायला देखील येत नसल्याने या सर्वेतून किंवा या सर्वेक्षणातून उघड झाले आहे. दुसरीकडे सरकारी शाळातील प्रवेश देखील गुणवत्तेच्या कारणामुळे घटल्याची बाब स्पष्ट झाली आहे. या पार्श्वभूमीवर आता पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांची परीक्षा पारदर्शकपणे घेण्याचे नियोजन एस सी आर टीकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होण्यासाठी केवळ दोनच संधी आहेत. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थ्यांना स्वतंत्र प्रश्नपत्रिका तयार करून दिल्या जातात. एप्रिलमध्ये या विद्यार्थ्यांची परीक्षा होईल. त्यात अनुत्तीर्ण झालेल्यांची पुढे मे आणि जून महिन्यात फेरपरीक्षा घेतली जाईल. याही परीक्षेत अनुत्तीर्ण झालेला विद्यार्थी त्याच वर्गात राहणार असून त्याला पुढच्या वर्गात प्रवेश मिळणार नाही.
त्याची परीक्षा पारदर्शकपणे घेण्यात आली की नाही याची पडताळणी प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिकांच्या आधारे केली जाणार आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा प्रकार आता बंद झाला आहे. मागच्या वर्षी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दोन अंकी आहे. आता इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा झाल्यावर त्यांनी प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका शाळांनी जतन करून ठेवणे बंधनकारक आहे. त्या उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिकांची फेर तपासणी शिक्षणाधिकारी व जिल्हा शैक्षणिक अर्थातच जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अर्थातच डाएटचे अधिकारी करणार आहेत. अशा प्रकारचे आदेश त्यांना नुकतेच निर्गमित केलेले आहेत. अशा प्रकारचे परिपत्रक मित्रांनो संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद परिषद पुणे यांनी निर्गमित केलेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे दर्जेदार अपडेटसाठी आणि या संबंधीचे सर्व सर्क्युलर परिपत्रके किंवा जी आर आपल्याला हवे असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून तुम्ही ते प्राप्त करू शकता. मित्रांनो, पुढील अपडेट प्राप्त करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI डॉट कॉम या शैक्षणिक वेबसाईटला आणि ई शाळा डॉट इन या वेबसाईटला नेहमी भेट देत राहा. दर्जेदार अद्ययावत कंटेंट तुमच्यापर्यंत येत राहील.